नमस्कार. आता अण्णासाहेबांनी त्यांचा निर्णय सुनावलेला असतो, त्यामुळे आता साई हा रमाकडे येतो आणि साई रमाला म्हणतो, तुम्हाला जर मान्य असेल तर आपण दोघं लग्न करूया. त्यावर रमा थोडा विचार करते. रमा विचार करत असते आणि साई म्हणत असतो, बघा हा, तुमची इच्छा असेल तरच. त्यानंतर आता रमा म्हणते, काही हरकत नाही, आपण पुढे जाऊया आणि आता आपल्याला साखरपुडा तरी करून घ्यायला काहीच हरकत नाही. त्यावेळी आता साई हा रमाकडे बघत असतो. आता रमा म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, मला तुमच्या साथीने पुढे जायला आवडेल. त्यावेळी साई बघत असताना आता रमा म्हणते, आणि आता आपण साखरपुडा करतोयच असं म्हणून इकडे अण्णासाहेब कर्णिक हे आता विचार करत असतात की आता आपल्या रमाचा साखरपुडा करायचा आहे, तिचं लग्न करायचं आहे, तर त्यासाठी बेस्ट असा आचारी आपल्याला शोधावा लागेल. तेवढ्यात आता ते आपल्या माणसांना सांगतात, चांगल्यात चांगला आचारी शोधूया. आणि त्यांच्या लक्षात येतं, आचारी चांगल्यात चांगला तर आपल्या कॅन्टीनमध्ये काम करतोय. मग ते म्हणतात, आपल्या कॅन्टीनमध्ये जो कोणी अक्षय काम करतो ना, त्याला बोलून घेऊन या. त्यानंतर आता अक्षयला बोलवून येतं. अक्षय हा आता अण्णासाहेब कर्णिक यांच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. अण्णासाहेब म्हणतात, या अक्षय देवधर बसा. त्यानंतर अक्षय बसतो. आता अण्णासाहेब म्हणतात, अहो तुम्हाला माहितीच असेल ना, मी माझ्या मुलीचा साखरपुडा आणि लग्न समारंभाचा कार्यक्रम करणार आहे आणि तो साईजवळ. आता अक्षय सगळं ऐकत असतो. अक्षय म्हणतो, हां मग? त्यानंतर अण्णासाहेब म्हणतात, मग त्याच्या लग्नाची आणि साखरपुड्याची जी काही जेवणाची जी काही पंगत बसेल त्याचं नियोजन तुम्ही करावं. आता हे ऐकल्यावर अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय विचार करू लागतो की माझ्याच बायकोच्या साखरपुड्याची आणि लग्नाची पंगत मी कशी काय उठवू आणि त्याचं नियोजन मी कसं काय करू. अण्णासाहेब म्हणतात, आता हे सगळं तुम्हालाच बघायचं आहे. त्यावेळी अक्षय म्हणतो, नाही नाही सर, ते मी नाही करू शकत. अण्णासाहेब म्हणतात, नाही करू शकत? असं कसं शक्य आहे? अहो एक गोष्ट सांगा, तुम्ही चालवतात ना आमच्याकडे, तुम्हाला पैशाची खूप गरज आहे, कामावर ठेवा म्हणून आम्ही तुम्हाला कामावर ठेवलं आणि तुमचं कामसुद्धा खूप छान आहे, मग तुम्ही ऑर्डर का स्वीकारत नाही? त्यावर अक्षय म्हणतो, मी लग्न समारंभाची ऑर्डर घेत नाही. त्यावर अण्णासाहेब म्हणतात, म्हणजे तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी नाही का? त्यावर अक्षय म्हणतो, आहे ना, खूपच काळजी आहे, म्हणून तर मी हे काम करत आहे. मग अण्णासाहेब म्हणतात, मग एक काम करा, तुम्ही ही ऑर्डर घ्या, मी तुम्हाला ह्या ऑर्डरचे चांगले पैसे देईन. आणि आता अण्णासाहेब पुढे काय बोलणार तेवढं अक्षय म्हणतो, नाही नाही, मी ऑर्डर नाही घेऊ शकत. अण्णासाहेब म्हणतात, का नाही घेऊ शकत? आता अण्णासाहेब अक्षयला खूप काही बोलू लागतात. अण्णासाहेब म्हणतात, तुम्हाला कळत नाही का, मी एक चांगली ऑर्डर देतोय, तुमचा सगळाच प्रॉब्लेम निघून जाईल. आता हे सगळं रमा ऑफिसबाहेर आलेली असते आणि ते सगळं ऐकत असते. रमा बघत असते की अक्षय काय बोलत आहे, अण्णासाहेब त्याला काय सांगत आहेत.
आता अक्षयचा राग अनावर होतो. अण्णासाहेबांवर अक्षय हात उचलतो आणि म्हणतो, तुम्हाला नाही सांगितलेलं कळत नाही का? मी एवढं नाही बोलतोय नाही बोलतोय तरी सुद्धा तुम्ही माझ्या मागे लागला आहात, तुम्ही मला फोर्स करत आहात. आता अक्षयचा राग बघून अण्णासाहेब अक्षयकडे रागाने बघतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.